Good morning. तर एवढा सगळा अवतार करून मी सकाळी सकाळी काय करत आहे, तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला श्रावण आज सुरू होतोय. श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आणि काय तर हां, एवढा सगळा अवतार करून मी सकाळी सकाळी काय करते, तर मी आज सकाळी आमची जी वरची रूम आहे ती सगळी स्वच्छ म्हणजे एकदम क्लीन केलेली आहे. सगळं झाडून पुसून एकदम स्वच्छ केलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हे मी कशासाठी केलं आहे काय, तर आजपासून मी सुरू करणार आहे नवनाथ पोथी पारायण वाचायला. त्याच्यामुळे जे मी पारायण करणार आहे ते मी ते वरती करणार आहे. आणि त्याच्यासाठी मी सकाळपासून उठलेली आहे आणि सगळं रूम धुवून पुसून स्वच्छ केलेली आहे. तर सकाळी मी 3:45लाच उठले होते, तेव्हापासून नाही आवरत मी, पण तेव्हा मला जाग आली होती. मग थोडा वेळ असाच मोबाईल बघितला, मग पुन्हा झोपले. मग नंतर उठायला लेट झालं, म्हणून मग आता मला सगळ्याच गोष्टीला लेट होत आहे. आता लवकर आवरून आंघोळ वगैरे करून मग मी पुढे दाखवणारच आहे की आपण काय करणार आहे. तर त्याच्या पहिले मी तुम्हाला दाखवते मी किती रूम एकदम क्लीन केलेली आहे. आणि म्हणजे पप्पाही थोड्या वेळ सोबत होते, पण सगळी नंतर क्लीन ते मीच केलेली आहे. तर एवढं सगळं करून मी आता खूप थकलेली आहे. दिवसभराचं माझं सगळं काम एवढ्या ह्याच्यातच झालेलं आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते रूम किती कशी मी केलेली आहे. आणि मध्येच झाला होता एक प्रॉब्लेम, जेव्हा टॉयलेटमधून म्हणजे जेव्हा मी फरशी पुसण्यासाठी पाणी घेत होते तर तो जो नळ आहे तो सगळा निघाला होता. मग वरची जी पाण्याची टाकी होती ते सगळं पाणी वाया गेलं, सगळं पाणी वेस्ट झालं. मग पुन्हा ते वरचा कॉक बंद करून मग ते मोटर सुरू करून सगळं पाणी सगळी वरची टाकी आता भरायला लागलेली आहे. तर मला जेवढं क्लीन करता आलं, हे सामान ते आम्ही नंतर तो कचरा आहे सगळा तो नंतर टाकणार आहे. तर जेवढं मला एकटीला क्लीन करता आलं तेवढं मी क्लीन केलेलं आहे आणि आता मी खूप थकलेली आहे. तर चला आता दिवसभर काय होतं आहे ते बघूया. आता वरचं सगळं क्लीन झालेलं आहे, माझी आंघोळही झालेली आहे आणि आता पूजेचं जे सामान आहे ते मी खालून वरती नेत आहे. सगळं सामान हे न्यायला लागणार आहे. तर मग मी हळूहळू जे जे लक्षात येईल ते ते सामान वरती घेऊन येत आहे. आईही खाली पूजेची तयारी करत आहे, काही स्वयंपाकाची नाश्त्याचीही तयारी सुरू आहे, कारण सकाळी सकाळी थोडीशी गडबडच असते. तर मला खूप लवकर हे पारायण वाचायला बसायचं होतं. सकाळी 7-8 वाजताच मला सुरू करायचं होतं, पण वरची रूमही क्लीन करायची होती. मग हे लेट तर आता झालेलंच आहे, 9 ऑलमोस्ट झालेले आहे, तरी आणखी पूजा मांडायची बाकी आहे आणि म्हणजे मला वाचायला खूप आज लेट होणार आहे. तर जी मी सांगत होते क्लीन केलं, तर हे जे मी क्लीन करत आहे तेव्हाचं आहे. याच्यामध्ये ही रूम खूप जास्त घाण अशी दिसत नाही आहे, पण याच्या पहिले आणखी घाण होती. त्याच्या पहिले मी झाडूनही घेतलेलं आहे. बराच काय पसारा आहे तोही ठेवून दिलेला आहे, काही फेकून दिलेला आहे आणि जाळे वगैरे होते तेही सगळे काढलेले आहे. आणि खराट्याने सगळं पाणी टाकून खराट्याने सगळं झाडलेलं आहे. नंतर पोचानी सगळा व्यवस्थित पोछा हा मारलेला आहे, म्हणून हे नंतर मग आता एवढं क्लीन झालेलं आहे. तर आता मी हे एवढं पूजेचं सामान वरती आणलेलं आहे आणि मला म्हणजे एवढी काही आयडिया नाही आहे ते पूजा कशी मांडायची आहे. तर आई येऊपर्यंत मला जे जे काय माहिती आहे थोडंफार तेवढं मी आता करते आहे आणि रांगोळी वगैरेही काढायची आहे तर तेही मी काढून घेईल. मग आईवरती आल्यानंतर मग लगेच पूजा मांडायला आम्ही सुरू करू. वरचं जे घर बांधलं आम्ही त्याला 1 वर्ष होऊन गेलेलं आहे आणि वरती घर बांधल्यापासून इथे सत्यनारायणी केलेलं नाही आहे, काही पूजा केलेली नाही आहे, वास्तुशांती केलेली आहे ते खालच्याच घरामध्ये केलेली आहे. म्हणून जे मग मी आता पूजा करणार आहे, पारायण वाचणार आहे, या वरच्या रूम नवीन आहेत म्हणून हे मी वरच्या रूममध्ये करत आहे. आता आई वरती आलेली आहे आणि माझे रांगोळी आणि फोटो वगैरे ठेवून मला जेवढं माहीत होतं ते त्यांची पूजा ही मी केलेली आहे. आईचंही आणखी काहीतरी पूजेचं हे काम सुरूच आहे. पप्पाला तर बळच आणून बसवलेलं आहे. पप्पाला थोडासा कंटाळा येतो, पण त्यांना तिथे म्हणजे बसायचं सांगितलं म्हणून ते मोबाईल घेऊन बसलेले आहेत. आता आई हे मला सगळं सांगणार आहे, कसं कसं काय काय करायचं आहे, कशाची पूजा पहिले करायची आहे, कशी पूजा मांडायची आहे, कारण आईला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. हे नवनाथ पोथी पारायण करताना त्याचेही बरेच काही नियम आहेत, जसं की जेव्हा हे आपण वाचतो तेव्हा केस हे बांधून ठेवायचे नाही आहेत, केस हे मोकळे ठेवायचे आहेत आणि हातात बांगड्या ह्या घालायच्याच आहेत आणि कांदा लसूण खायचा नाही आहे. म्हणजे जे मी वाचते त्याच्यात असं काही दिलेलं नाही आहे स्पेसिफिक की कांदा लसूण खायचा नाही आहे, पण जेव्हा स्वामी समर्थमध्ये आपण गुरुचरित्र पारायण वाचतो तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कांदा लसूण हा 7 दिवस खायचा नाही आहे. तर मग असंही मला एवढं कांदा लसूण आवडत नाही, मग मी 7 दिवस कांदा लसूण हा खाणार नाही आहे आणि रात्री हे घोंगडीवर झोपायचं आहे. तर असे काही काय म्हणजे नियम आहेत ते थोडेफार मी पाळणार आहे, जेवढे मला माहिती आहे तेवढे. आणि हे 7 दिवसाचं असतं आणि 9 दिवसाचंही पारायण आहे, तर मी हे 7 दिवसाचं आहे ते वाचणार आहे, म्हणजे 7 दिवस मी हे वाचणार आहे.
आता आई त्या म्हणजे पोथीमध्ये बघून, त्या पुस्तकामध्ये बघून की आता कसं कसं काय काय मांडायचं आहे ते मला सांगत आहे. त्याच्यामध्ये खूप जास्त अशी माहिती नाही दिलेली की तुम्ही म्हणजे थोडं नॉर्मल नॉर्मल ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि बाकीच्या आई ही पूजा, आईची पूजा म्हणजे हे असं काय पारायण पूजा हे नेहमीच सुरू असतं, म्हणून तिला ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी माहितीच आहे. मग थोडं काही त्याच्यामध्ये बघून, त्या पोथीमध्ये बघून आणि काही तिचं स्वतःचं असं ती मला सांगत आहे. मला म्हणजे मलाही माहिती आहेत बऱ्याचशा गोष्टी, पण आई एवढ्या नाही, तिला थोड्याशा जास्तच माहिती आहे.
त्याला दाखव. हा, हे अक्षदा बायच्या ठेवायची दोन्ही
तिचं तिचं खूप असतं, म्हणजे बरोबर नियम असतात आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे असं तिचं असतं.
तिथं ठेव.
म्हणून मग ती जसं जसं मला सांगते तसं मी आता करते.
तू कशाला डोक्याला लावते?
नाही, असं पाय.
ते वाय अजून थोडं. हा, पोथीचं
आता श्री दत्तात्रय, नवनाथ आणि स्वामी समर्थ यांची पूजा हे झालेली आहे आणि जे पारायण आहे, जे आपलं पुस्तक आहे त्याची पूजा करायची आहे आणि मग नंतर सगळं झाल्यावर मला वाचायला हे सुरू करायचं आहे. तर मोबाईल हा मी थोडासा सेट करून ठेवला होता, एवढाही टाईम नव्हता व्यवस्थित सेट करू शकेल, कारण आईलाही गडबड होती की पटकन पूजा मांडायची आणि लवकर वाचायला सुरू कर म्हणून. तर मग मी जसं ॲडजस्ट होईल तसं तो मोबाईल सेट करून ठेवला होता, पण त्याच्यातही पप्पाने तो म्हणजे त्यांना माहिती नव्हतं हे रेकॉर्डिंग सुरू आहे, मग त्यांनी तो पाडून घेतलेला आहे. मग आता ते स्वतःच्या हातात पकडूनच हे शूट करत आहेत, पण ते ते खूप शेक करतात मोबाईल. मग तुम्हाला थोडंसं बघताना ॲडजस्ट करायला लागेल, कारण इथे एवढं इकडे तिकडे मोबाईल पळवत आहेत की डोळ्यांनाही बघायला त्रास होतो. करायला लागलो ना तर हे असं दाखवायचं.
हा,
कोण कुठं दाखवता?
इथं ठेव ना फोन ते ठेव तिथं ते हे ते आणलं होतं ना. खारे एक वाटी सुपारी. हा, ते दाखवा.
हे ना.
एकच एकच.
खडीसाखर.
हा, खडीसाखर.
आता त्याची पूजा करू का?
आता गणपतीची पूजा कर, याच्यात ठेव.
ते कुठे ठेवायची? इथे ठेवू.
हा, इथं ठेव खाली.
सुपारी ठेवा.
पंचामृत टाकू का?
हा, टाक. आधी आधी सुपारी आली ना तर तिकडं
पूजा करत असताना मी केली थोडीशी चिडचिड, पण चिडचिड नाही करायला पाहिजे हे नंतर मी जेव्हा व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा मला समजलं.
आधी
पूजा करत असताना कुणावरही चिडचिड करणं हे योग्यच नाही आहे, मग त्या पूजेचा उपयोगच काय.
एक पाणी टाकावं.
पण आता मला हे कळालेलं आहे, तर नेक्स्ट टाईम मी लक्षात ठेवेल की पूजा करत असताना कुणावरही चिडायचं नाही आहे. आणि तुम्हीही हे
गणपतीचं ना, गणपती नमः.
हे पारायण वाचायला सुरू करण्याच्या पहिले जी पूजा आहे त्याच्यातच आमचा खूप वेळ गेला आज. म्हणजे पूजा करायला जवळजवळ 1 ते 1.5 तास लागला. आणि <clears throat> मग नंतर मला वाचायला सुरू करायचं आहे हे अध्याय.
तांदूळ.
अध्यायही बऱ्यापैकी मोठे मोठे आहेत, ते मी पहिलेच पाहिलेले आहे. 6 अध्याय एका दिवशी वाचायचे आहेत. मी करणार आहे 7 दिवसाचं पारायण, 40 अध्याय आहेत सगळे मिळून.
मला लाव थोडा.
तर 7 दिवसाचं पारायण करणार आहे, म्हणून मग रोज 6-6 अध्याय वाचायचे आहे आणि जो शेवटचा दिवस आहे त्या दिवशी 4 अध्याय वाचायचे आहेत. तर मग 6 अध्याय म्हणजे खूप खूप मोठा वेळ आहे. तुम्ही कधी हे पारायण नवनाथ पोथी पारायण वाचायचा विचार करत असाल किंवा वाचणार असाल तर बहुतेक तरी 9 दिवसाचं करा, कारण थोडेसे अध्याय हे कमी वाचायला लागतात. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 7 दिवसाचं करू शकता. पण सकाळी लवकर उठून म्हणजे सकाळी लवकर उठून सगळं लवकर आवरून मग सकाळी सकाळी वाचायला बसायचं, कारण सकाळी थोडंसं फ्रेशही वाटतं आणि लवकर लवकर अध्याय वाचल्या जातात आणि थोडंसं माइंड फ्रेश असल्यामुळे ते लवकर आपल्याला समजूनही जातं. तर आता हे पूजा झाल्यानंतर लगेच हे पारायण वाचायला सुरू करायचं असं नाही, म्हणजे सुरू करायचंच आहे, पण त्याच्या पहिले गणपती स्तोत्र आहे, स्वामी स्तवन आहे, नंतर जप पण आहे, स्वामी समर्थाचा जप आहे, गायत्री मंत्राचा जप आहे, शाबरी मंत्राचाही जप आहे.
धूप घ्यावं होतं
तर याच्यातही बराच वेळ जातो. तर म्हणून तुम्ही लवकर पारायण वाचायला म्हणजे सकाळीच लवकर बसा.
पाणी
तसं बघायला गेलं जर कधी कुठली घरी पूजा करायची असेल तर आम्हाला ब्राह्मणचीही गरज नाही आहे, कारण आमच्या घरीच ब्राह्मण आहे.
आले ते फळ नका ठेवू, नुसतं त्याला हळदी कुंकू नंतर ठेवा प्रसाद.
आईला एवढा सगळा पूजेचा एक्सपिरियन्सच म्हणायला लागेल की म्हणजे तिला सगळं माहिती आहे. ब्राह्मण म्हणजे तिनं एवढ्या पूजा केलेल्याच आहे की तिला सगळ्या स्टेप बाय स्टेप म्हणजे कधी कुठली पूजा करायची काय ते सगळं माहिती आहे.
त्याला गंध लावा पाच ठिकाणी.
लावायचं नाही. ही आधी आहे ना गंध पाच ठिकाणी असं वला गंध कर. इथं लाव, इकडे इकडे इकडे, इथं इथं, नंतर इकडं एक खालून वर असं इथं.
बस, मग याच्यात टाका मग.
काय?
नंतर पाच वेळा याच्यात टाकायचे.
टाकलं ना पहिले.
हा, टाक.
असं ना?
हा.
असंच का?
हा, तसं. मग त्याला ते वस्त्र बाय छोटंसं. ते नाही, ते दुसरं. हा, असं लावायला. फुल ठेव. नमस्कार कर. पुढे तांदूळ ठेव तिथं. हं, बस, बस, बस. हां, ठेव तिथं. हो, आता कर दत्ताची पूजा. ठेव तिकडे ठेव. ते वस्त्र बायचं.
आणखी एक मेन म्हणजे हे पारायण वाचत असताना कुणाच्याही घरचं काही खायचं प्यायचं नाही आहे. तुम्ही कुठे बाहेर जरी गेले तरी स्वतःचं पाणी आणि जेवायचं काही खायचं सोबत घेऊन जायचं आहे. आणि बहुतेक तरी दुसऱ्या गावालाही जाऊ नका, गावातल्या गावात असेल तर ठीक आहे, पण असं कुणी ब्राह्मण वगैरे सांगतात की ते शीव वगैरे ओलांडायची नाही असं म्हणून. तर मग अशी होती आमची हे पारायण वाचायला सुरू करण्याच्या पहिलीची पूजा. तर तुम्हालाही कधी हे वाचायचं असेल, तुम्हाला थोडीफार काही माहिती पाहिजे असेल तर मला नक्की विचारू शकता. मला जेवढं काही माहिती आहे, जेवढी काही मला हेल्प करता येईल मी ती तुम्हाला नक्की करेल. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, काही कमेंट असतील तर त्याही करा. आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. असेच मी व्हिडिओ तुमच्यासाठी आणखी घेऊन येईल. म्हणजे आणखी पूजा बाकी आहे, व्हिडिओही बाकी आहे, पण तो मी तुम्हाला घेऊन म्हणजे तो मी तुम्हाला नाही दाखवत आहे, कारण तुम्ही बोर व्हाल आणि म्हणाल की नाही अरे श्रद्धा खूप बोर करते, मग नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्ही माझा बघायला पाहिजे. म्हणून जो व्हिडिओ बाकी आहे तोही मी फास्ट स्पीडमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आता हे पूजा वगैरे करायला जवळजवळ 11 वाजलेले आहेत. आता बघूयात माझे हे 6 अध्याय किती वाजेपर्यंत वाचून होतील ते. तर असंच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर त्याच्यासाठी तुमचे खूप सारे मनापासून धन्यवाद. आणि मग ते कसं मग
काय मग एवढं वाजायला लागतंय. हे गणपती अथर्वशीर्ष.